नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेची पुढील 19व्या हप्त्याची तारीख 24 फेब्रुवारी ही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर अनेक लाभार्थी शेतकरी पीएम किसानच्या वेबसाईटवर किंवा पोर्टलवर जाऊन लाभार्थ्याची स्थिती तपासत आहेत. यात लाभार्थी म्हणून पात्र आहे का, हप्ता येणार का, अर्जात काही त्रुटी तर नाही ना, अशा प्रश्नाच्या उत्तरासाठी शेतकरी पीएम किसानच्या पोर्टलवर भेट देत आहेत. शेतकरी नो your status check करत असताना आपल्या हप्त्याच्या स्थितीमध्ये FTO generated no असं दाखवलं जात आहे. आपला FTO जर जनरेट झालेला किंवा नसेल तर आपल्याला हप्ता मिळणार नाही, अशी देखील चर्चा आहे. यामुळे शेतकऱ्यामध्ये साहजिकच संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. मग FTO म्हणजे काय, तो कधी जनरेट होतो, तुम्ही FTO generate होणार का, FTO generate जर नो असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार का, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर RFT म्हणजेच रिक्वेस्ट फंड ट्रान्सफर यामध्ये बघू. PM किसान योजना असो किंवा इतर काही योजना असो, या योजनाचा लाभ देत असताना जे काही शेतकरी या योजनेअंतर्गत पात्र होतील किंवा जे काही लाभार्थी पात्र होतील त्या लाभार्थ्याच्या अनुदानाचे वितरण करण्यासाठी एक रिक्वेस्ट फंड ट्रान्सफर म्हणजेच RFT ही जनरेट केला जाते. साधारणपणे त्या अंमलबजावणी अधिकाऱ्याच्या माध्यमातून, समजा राज्य शासन किंवा नोडल एजन्सीच्या माध्यमातून जनरेट केली जातो. तर FTO म्हणजे फंड ट्रान्सपोर्ट ऑर्डर. यामध्ये बघू, या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करायचे आहेत, त्यासाठी निधीची गरज आहे. हा RFT generate झाल्यानंतर पुढे तुम्हाला FTO म्हणजेच फंड ट्रान्सपोर्ट ऑर्डर निघाल्यानंतर साधारण 2-3 दिवसामध्ये किंवा त्याच आठवड्यामध्ये किंवा त्या दिवशीसुद्धा त्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे वितरित केले जातात. यालाच FTO म्हणतात. FTO हा ज्यावेळेस या योजनेच्या अंतर्गत पैशाचं वितरण करण्यासाठी जिथे फंड ट्रान्सफर ऑर्डर निघेल ते ट्रान्सफर ऑर्डर निघाल्यानंतर जनरेट होतो. तर सर्वांना FTO no दाखवत आहे, तर याबद्दल माहिती बघूया.
आता लाभार्थी सद्यस्थिती तपासत असताना सर्वांना FTO no दाखवत आहे, कारण अद्यापही या योजनेच्या हप्त्यासाठीचे RFT sign झालेले नाही. ही RFT generate केली जाईल. तत्पूर्वी या योजनेच्या लाभार्थ्यांना 31 जानेवारीपर्यंत काही प्रक्रिया तर पूर्ण करायला सांगितलं होतं. साधारणपणे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये RFT केली जाईल. RFT generate झाल्यानंतर पीएम किसान योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना अनुदान देण्यासाठी FTO generate केला जाईल. तर समज दूर करा यासाठी बघूया. हा FTO generate झाल्यानंतर हप्त्याचे वितरण केले जातं, तर 24 फेब्रुवारी 2025 पासून होणार आहे. त्यामुळे सध्या तुम्ही FTO check करत असाल तर तुम्हाला FTO generated नोच दाखवणार आहे. त्यामुळे नो आहे म्हणून तुमचा हप्ता येत नाही असा हा समज दूर करावा लागणार आहे. त्यामुळे जर तुमची KYCची प्रक्रिया योग्यरित्या पूर्ण असेल तर हप्ता येण्यास अडचण येणार नाही. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.